नमस्कार मित्रांनो, मराठीचा पेपर म्हणजे खूप सोपा पेपर असतो. मराठीच्या पेपरमध्ये कमी वेळामध्ये जास्तीत जास्त मार्क घेता येतात. कमी अभ्यास केला तर जास्त मार्क पाडता येतात. त्यासाठी तुम्हाला दोन गोष्टी माहिती पाहिजे. पहिली गोष्ट, तुम्हाला त्या पेपरचं, त्या परीक्षेचं, त्या अभ्यासाचं नियोजन नीट करता आलं पाहिजे आणि त्या पेपरमध्ये किंवा त्या प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न कसे असतात आणि कोणत्या घटकावरती असतात आणि वारंवार प्रश्न येत असतात. तर त्यासाठी तो महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला पेपर पॅटर्न माहिती पाहिजे. परीक्षेत मार्क कमी येण्याचं कारण अभ्यास नाही, तर तुमचं चुकीचं प्लॅनिंग असतं की तुम्हाला पेपर पॅटर्न नीट समजलेला नसतो. खूप सारा अभ्यास झालेला असतो काही विद्यार्थ्यांचा, परंतु समजतच नाही की पेपरमध्ये प्रश्न कशा पद्धतीचे येतात, कोणत्या घटकावरती किती प्रश्न असतात. तर पहिल्यांदा कोणती गोष्ट तुम्हाला समजून घ्यायची आहे, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे तर तो म्हणजे पेपर पॅटर्न तुम्हाला काय करायचं आहे, काळजीपूर्वक समजून घ्यायचं. आपल्याला एकूण 5 विभाग आहेत, तर त्या 5 विभागामध्ये तुम्हाला पहिला विभाग आहे गद्य विभाग 18 मार्कासाठी, 18 गुणांसाठी. पद्य विभाग आहे 16 गुणांसाठी, स्थूल वाचनचा विभाग 6 गुणांसाठी आहे, भाषा अभ्यास त्यालाच व्याकरण विभाग म्हणतो आपण, तो आहे 16 गुणांसाठी, उपयोजित लेखन आहे 24 गुणांसाठी. आजचा एक दिवस आहे, या एका दिवसामध्ये खाली दिलेले सर्व घटक काय करा तुम्ही व्यवस्थित डोळ्याखालून घाला, अभ्यास करा, तेव्हाच तुम्हाला परीक्षेमध्ये चांगले मार्क पडणार आहेत याची तुम्हाला गॅरंटी देतो. पहिला विभाग जो आहे तर तो गद्य विभाग. त्या गद्य विभागामध्ये तुम्हाला 3 पॅसेज असतात. 3 पॅसेजपैकी 2 जे पॅसेज आहेत ते पठित उतार्यावरती असतात, त्याला 7-7 मार्काचे 2 पॅसेज. त्यात प्रश्न कसे येतात तर आकलन कृती पूर्ण करा, चौकट पूर्ण करा आणि स्वमत लिहा, अशा प्रकारचे प्रश्न असतात. 2-2 आणि 3 मार्काचे प्रश्न हे असतात. ठीक आहे, दोन्ही उतार्याला सेम टाईपचे प्रश्न असतात. आकलन पूर्ण करा किंवा आकलन कृती पूर्ण करा, चौकट पूर्ण करा किंवा स्वमत लिहा, अशा पद्धतीचे 2-2 ते 3 मार्काचे प्रश्न असतात. ठीक आहे, हे झालं पठित उतार्याच्या बाबतीत. अपठित उतारा काय असतो तर 4 मार्कासाठी अपठित उतारा येतो, 2-2 मार्काचे 2 प्रश्न असतात. त्यात आकलन कृती पूर्ण करा किंवा चौकट पूर्ण करा असा हा तुमचा पहिला विभाग असतो गद्य विभाग. मग आता त्याच्यात करायचं काय तर उतारावरचे जे प्रश्न आहेत तर ते प्रश्न ह्या एका दिवसामध्ये तुम्ही सोडवायचा काय करा प्रयत्न करा. 2 घ्या पठित उतारे आणि 2 घ्या अपठित उतारे, किंवा तुम्ही 3-4 पठित उतारे घ्या आणि 2-1 उतारे तुम्ही अपठित घेतले तरी चालते. तुम्हाला काय करायचं आहे आजच्या दिवसामध्ये अपठित उतार्यावरचे पठित उतार्यावरचे काय करायचे उतारे सोडवण्याचा सराव करायचा आहे, सराव. आणि दुसरी गोष्ट आहे स्वमत लिहिण्यावरती काय करा जास्त भर द्या, कारण या स्वमतवरती 3 म्हणजेच तुम्हाला 2 स्वमत आहेत, 3-3 मार्काचे 6 मार्काचे स्वमत तुम्हाला या ठिकाणी कव्हर होत असतात. त्यानंतर पुढचा आणि अत्यंत महत्त्वाचा विभाग येतो तो म्हणजे सोपा आहे एकदम पद्य विभाग. परीक्षेत पोरांना अवघड जातो, विद्यार्थ्यांना अवघड जातो. त्याचं कारण म्हणजे त्यांना कवितेचा भावार्थ, कवितेचा अर्थ, कवितेतले शब्द नीट समजलेले नसतात. त्यासाठी तुम्हाला कविता व्यवस्थित काळजीपूर्वक समजून घ्यायची आहे. कवितेचा भावार्थ काय आहे, कवितेचा आशय काय आहे, कविता कशावरती अवलंबून आहे, कवितेचा मध्यवर्ती भूमिका काय आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजेत. त्या गोष्टी आजच्या दिवशी करून घ्या सगळ्या. पहिली गोष्ट आहे ती कवितेला पहिली कविता ती 8 मार्कासाठी आणि त्यात मार्क बघा, आकलन कृतीचे 2 मार्क असतात. सरळ अर्थ जो आहे कवितेचा तो तुम्हाला लिहायचा असतो किंवा दिलेल्या ओळी असतात तर त्या ओळी तुम्हाला समजलेल्या आहेत का नाही त्या समजलेला अर्थ तुम्हाला तुमच्या शब्दात लिहायचा असतो आणि त्याला सुद्धा 2 मार्क आहेत. आणि शेवटचा त्यातच आहे एक प्रश्न, तो म्हणजे काव्य सौंदर्य. काव्य सौंदर्याला सुद्धा 2 मार्क आहेत. अशा पद्धतीचं पहिली कविता जी आहे त्या कवितेवर तुम्हाला 8 मार्क आहेत आणि 8 मार्कांमध्ये अशा प्रकारचे प्रश्न, वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न 2-2 मार्कासाठी येत असतात. आता त्यानंतरचा दुसरा जो आहे 4 मार्काचा प्रश्न, तर तो आहे कृती सोडवा. कृती सोडवामध्ये तुम्हाला 3 प्रश्न असतात, 1 मार्काचे 2 आणि 2 मार्काचा 1 प्रश्न. मग 1 मार्काचा जो प्रश्न आहे तर त्यामध्ये तुम्हाला कवी किंवा कवितेचे कवयित्री कोण आहे ते लिहायचं आहे. म्हणजे तुम्हाला 2 कविता दिलेल्या असतात, त्या 2 कवितेपैकी कुठल्याही एका कवितेची तुम्हाला काय करायचं असतं, कवितेचे नाव आणि कवयित्री किंवा कोण कवी आहेत किंवा कवयित्री कोण आहे ते लिहायचं असतं, त्याला 1 मार्क. त्यानंतर तो कविता, ती जी कविता आहे ती कोणत्या विषयावर आधारित आहे, म्हणजे काय सांगते ती, समाजातली कोणत्या घटकाला उद्देशून ती कविता आहे ते लिहायचं आहे. पुढचा घटक येतो तुमचा, तुम्हाला कविता आवडण्याची कारणे लिहिण्यासाठी 2 मार्क आहेत. म्हणजे तुम्हाला ती जी कविता तुम्ही लिहिल्यावरची, तर आकाशी झेप गेले ही कविता आहे, तर त्या कवितेचं नाव लिहिलं, ते कवितेचे कवी कोण आहेत हे लिहिलं, कवितेचा विषय काय आहे म्हणजे कशावरती आधारित आहे ते सुद्धा लिहिलं. तर त्या कवितेमध्ये तुम्हाला काय आवडलं किंवा आवडण्याची कारणे काय आहेत हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचं आणि त्याला 2 मार्क आहेत. ठीक आहे. मग अजून एक प्रश्न येतो कवितेवरती. टोटल तुम्हाला पद्य विभागावरती 16 मार्क आहेत, त्या 16 पैकी 8 गुण पहिल्या कवितेवरती आहेत, कृती सोडवायला 4 मार्क आहेत आणि शेवटचा एक घटक आहे तर तो रसग्रहण, अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत महत्त्वाचा आणि एकदम सोपा प्रश्न आहे, त्याला आहेत एकूण 4 मार्क. आता रसग्रहण करण्यासाठी सर्व कविता ज्या आहेत तुम्हाला दिलेल्या सगळ्या कवितांचे काय करायचं, काळजीपूर्वक वाचन करायचं आहे. त्यानंतर आकलन कृती ज्या आहेत सगळ्या पुस्तकात दिलेल्या आहेत त्या सगळ्या आकलन कृती पूर्ण करा आणि कवितेचे जे कवी आहेत आणि कवयित्री आहेत ते पाठ करून ठेवा, त्याच्यासाठी 1 मार्क कंपल्सरी ते येतच. ठीक आहे. मग कविता आवडण्याचे कारण सुद्धा तुम्ही सगळ्या कविता जेवढ्या काही कविता आहेत त्या सगळ्या कवितांची कारणे आवडण्याचे ते सुद्धा लिहून ठेवा. 2 मार्क तुमचे इथं, 3 मार्क तुमचे असेच कव्हर होत असतील स्मार्ट पद्धतीने गेल्यानंतर. आणि पुस्तकातले जे रसग्रहण आहेत ते पाठ करायचा प्रयत्न करा, सगळे रसग्रहण पाठ करून ठेवा. तिसरा विभाग आहे तर तुमचा तो म्हणजे स्थूल वाचन, तो आहे 6 मार्कासाठी. याच्यामध्ये काय तर तुम्हाला 3 प्रश्न असतात आणि प्रत्येकी 2 प्रश्न लिहायचे असतात आणि एका प्रश्नाला किती मार्क, 2 मार्क असतो. म्हणजे अशा पद्धतीने 6 मार्काचा हा प्रश्न आहे. तर कशावर आधारित असतो ते कृतीवर आधारित आहे असतो हा प्रश्न. म्हणजेच आकृतीबंध पूर्ण करा, चौकटी पूर्ण करा किंवा टिपा लिहा असतं किंवा एखादं तुम्हाला आकृतीबंध दिलेला असतो त्या आकृतीबंधावरती पॅराग्राफ तयार करायचा असतो किंवा परिच्छेद तयार करायचा असतो. मग या ठिकाणी काय करायचं, या स्थूल वाचनचा अभ्यास करत असताना तर स्वाध्यायामधील सर्व प्रश्नांचे पाठांतर करायचे. स्थूल वाचनमध्ये दिलेले सगळे पाठ जे आहेत त्याच्या स्वाध्यायामधले सगळेच प्रश्न उत्तरे पाठ करायचे आहेत. आता एकदम सोपा आणि खूप खूप लवकरात लवकर सॉल्व्ह होणारा जो विभाग म्हणजे व्याकरण विभाग. या विभागामध्ये कमी वेळामध्ये एकदम जास्त आउटपुट आपल्याला भेटत असतं. तर ते कसं, तर स्मार्ट वेनी जायला पाहिजे. व्याकरणामध्ये असे काही घटक आहेत की ज्याच्यावरती कंटिन्युअसली काय असतो, बोर्डाला प्रश्न असतो. त्यात बघा समास आहे, तुम्हाला किती मार्कासाठी समास असतं, 2 मार्कासाठी. त्यानंतर शब्दसिद्धीचा प्रश्न असतो 2 मार्कासाठी. वाक्यप्रचार आहेत 4 मार्कासाठी, वाक्यप्रचार लिहिण्यासाठी आणि त्याचा वाक्यात उपयोग करण्यासाठी. ठीक आहे, मग शब्दसंपत्ती तुम्हाला 4 मार्काला विचारलं जातात. शब्दसंपत्तीमध्ये काय काय विचारतात तर समानार्थी शब्द विचारतात, विरुद्धार्थी शब्द विचारतात, शब्दसमूहाबद्दल एक शब्द विचारतात, वचन येतं तुम्हाला वचन बदलायला येतं किंवा अर्थपूर्ण शब्द तयार करायला सुद्धा ते विचारतात. एक शब्द दिला जातो आणि त्या शब्दापासून दुसरे 2 अर्थपूर्ण शब्द तुम्हाला तयार करायचे असतात. ह्याचं उदाहरण जर सांगायचं झालं तर तुम्हाला रखवालदार हा जो शब्द आहे रखवालदार, तर तुम्हाला या शब्दापासून 2 अर्थपूर्ण शब्द तयार करायचे असतात. ठीक आहे, ह्याला 1 मार्क असतो. अशा पद्धतीचे शब्द संपत्ती जी आहे ना यात 4 मार्कसाठी तुम्हाला असतं, एकदम सोपं. त्यानंतर लेखन नियमानुसार लेखन करण्यासाठी 2 मार्क आहे तुम्हाला. काय म्हणतो त्याला, काना मात्रा उकार वेलांटी चेक करायची असते, त्याला 2 मार्क. विरामचिन्हे ओळखायचे आणि त्यांची नावं लिहायचे, याच्यासाठी 1 मार्क आहे. आणि पारिभाषिक शब्द म्हणजे इंग्रजी किंवा दुसऱ्या भाषेतून आलेले जे शब्द आहेत त्यांचा मराठी अर्थ तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे, त्यासाठी 1 मार्क आहे. ओके, ठीक आहे, हे झालं व्याकरण विभाग किंवा भाषा अभ्यास. इथंपर्यंत तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने पेपर लिहिणार आहे. आता शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा जो की मराठीच्या पेपरमध्ये सगळ्यात जास्त वेटेज असणारा जो पार्ट आहे तो म्हणजे उपयोजित लेखन, आणि त्याला एकूण 24 मार्क आहेत. या सगळ्यांचा पोर्शनचा अभ्यास आपण एकदम डिटेलमध्ये केलेला आहे. त्याचा व्हिडिओ ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तो बघा व्यवस्थित. आजचा दिवस आहे, शेवटचा दिवस आहे, तुम्हाला उद्या लढायला जायचं. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये 3 प्रकारचे प्रश्न असतात, 1, 2 आणि 3. त्यात पत्रलेखन आणि सारांश लेखन आहे. तर ह्या दोन्हीपैकी तुम्ही एकच लिहा, आत्ताच ठरवा आणि आताच त्याचा नीट अभ्यास करा. पत्रलेखनच लिहा, सारांशला सोडून द्या. ठीक आहे, किती मार्काला आहे, 6 मार्काला आहे. आणि पत्रामध्ये औपचारिक आणि अनौपचारिक दोन्ही पत्रांचा फॉर्मॅट पाठ करून ठेवा, उद्या काहीच अडचण आली नाही पाहिजे. ठीक आहे, दुसरा येतो तुमचं जाहिरात लेखन, बातमी लेखन आणि कथा लेखन. या 3 पैकी तुम्हाला 2 लिहायचे आहेत. मग मी जर तुम्हाला म्हटलं तर ह्या 2-3 पैकी तुम्ही बातमी लिहा आणि जाहिरात एक लिहा, हे दोनच लिहा आणि या दोनच फॉर्मॅट, या दोन्हीचेच फॉर्मॅट काय करा, लर्न करा आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. पेपरमध्ये तुमचं प्रेझेंटेशन एकदम स्ट्रॉंग आणि एकदम भारी असलं पाहिजे, तर तुम्हाला इथं आउट ऑफ मार्क पडत असतात. एक प्रश्न 5 मार्काला आहे, त्याचे तुम्हाला 2 मार्क, 2 प्रश्न लिहायचे, ते 10 मार्क इथे तुम्हाला भेटत असतात. आणि सगळ्यात शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा आणि जास्त मार्काचा जो आहे तर तो 8 मार्काला प्रश्न आहे. त्यात प्रसंग लेखन आहे, आत्मलेखन आणि वैचारिक लेखन आहे. वैचारिक लेखनाला तुम्ही निबंध सुद्धा म्हणू शकता, हे सुद्धा व्यवस्थित कव्हर केलेले आहे, ते बघून घ्या. तर यामध्ये तुम्ही प्रसंग लिहा, आत्मकथन लिहा किंवा वैचारिक लेखन लिहा. मी जर म्हटलं तुम्हाला तर वैचारिक लेखन लिहा, तर वैचारिक लेखनच लिहा, कारण वैचारिक लेखनाला खूप स्कोप असतो. कशा पद्धतीने लिहायचं हे खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला लिहिता येतं आणि आउट ऑफ मार्क यात पडत असतात. तर याच्यात करत असताना तुम्हाला मागील प्रश्नपत्रिका जे आहेत, मागच्या प्रश्नपत्रिका जे आहेत किंवा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जे आहेत, तर त्या मागच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेले सर्व उपयोजित लेखनातले किंवा उपयोजित विभागातले सगळे घटक काय करायचे आहेत, रायटिंगची त्यांची प्रॅक्टिस करायची आहे, लिहिण्याचा त्यांचा सराव करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला 20 तारखेच्या परीक्षेमध्ये कसल्याच प्रकारचा अडथळा येणार नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने जर तुम्ही गेलं, जर ह्या एका दिवसाचं नियोजन व्यवस्थित करून जर हे सगळे घटक जर रिवाईज केले तर तुम्हाला या पेपरमध्ये 80 पैकी जास्तीत जास्त 80 मार्क पडणार म्हणजे पडणार. कारण भाषा विषयामध्ये आउट ऑफ मार्क देत नाही, त्याच्यामुळे मी म्हणतो की 80 पैकी तुम्हाला निदान 78 किंवा 79, 78 आणि हाफ एवढेच तरी मार्क पडायला पाहिजेत म्हणजे पाहिजेत. एवढं तुमचं स्ट्रॉंग स्ट्रॅटेजी असली पाहिजे, स्ट्रॉंग नियोजन असलं पाहिजे अभ्यासाचं, तेव्हा तुम्हाला 80पैकी कमीत कमी 78 ते 79 मार्क पडत असतात. ठीक आहे, मग 100पैकी तुमचे 98 99, कारण शाळेतले 20 मार्क हे तुम्हाला पडायलाच पाहिजे. ठीक आहे, अशा पद्धतीने हे करा नियोजन आजच्या दिवसाचं. तुम्हाला 20 तारखेला होणाऱ्या फेब्रुवारी महिन्यात 20 फेब्रुवारीला होणाऱ्या मराठीच्या पेपरसाठी खूप खूप मनापासून तुम्हाला शुभेच्छा. जास्तीत जास्त मार्क पडावं. तसेच Nalanda Coaching Classes तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. Best of luck. Thank you for watching this video. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Take care. Bye bye.